कीर्ती काय करायली? त्याला काय करावं मग? इकडं धरू का? कीर्ती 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 नाही असं असं बघा आमची सोसायटी. असं धर. <laughs> हॅलो भाऊ, उमेश भाऊ, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. बोला, काय म्हणता, कसे आहे? काय वायफाय पुरे ना, खाली नेट कनेक्ट होत नाही, एकदम रेंज कमी आहे. <laughs> काय नाही म्हटलं, आता बसलोच खाली तर लाईव्ह सुरू करूया. मग केली दोन मिनिट, थोडा वेळासाठी. मग अंधार पडला की जाणार खाली घरी वरती. बघा आमची सोसायटी. ही माहीत नाही कोणाची तरी आहे गाडी. आमची अशीच आहे पांढरी, पण तिकडे आहे आमच्या ठेवलेली.
हां, आता चहा बी नाही प्यायचा, थोडंसं नाही आले. घरी आहे का बाहेर आहे? बाय ड्रायव्हिंग करत असत ना तर नाही बोलायचं. <laughs> फोन घ्यायचे नाही. मुलांना लई सवय येतात खिशात फोन. ड्रायव्हिंग करत असले तरी फोन बघतात. खरं तर कोणाचाच फोन नसते घ्यायचा. आहे की नाही? हम्म. आज सुट्टी का मग? Sunday Monday. आमच्या बाबा रोजच सुट्टी आहेत, आमचं काय नाही. कीर्ती ये. आज मी सांगितलंच नाही मी चालले म्हणून. फोन नंतर लगेच येत होते ती. रेंज नाही पुरत आहे खाली. नेट संपलेलं आहे वाटतं. नेट कसं काय संपते काय माहीत, वापरलं नाही तरी संपून जाते आपोआप. चला, थोडा अंधार पडला की जातो बाबा मी. मच्छर असतात खाली भयंकर. सुरूच ठेवणार आहे. चहा बिया ना पाच रुपये मला गाडीतून काय ते ट्रिप बघायची होत्या आहेत का ते. काय घाबरत नाही तुझ्या घाबरत नाही तुझ्या पायाखालून गेली ती. काय तू नव्हती ना म्हणून.
काढला.
नाही.
तुम्ही साडी घातलेली?
नाही ग, मी नाही घातली साडी. काय घालायचं इथल्या इथे बरं, साडी घालायला जीवावर येते मला. ते असं खाली चालतं ना, मग मग पायात येते ती साडी, मग पड.
करायचं. चहा पिला का?
हम्म.
झोपा झाल्या तुमच्या? खूप वेळ उठली. मला काय वाटलं आज पप्पा सुट्टी ना, तर मी म्हटलं तू बाहेर बिहेर असेल ना तो फिर. हां, माझं तोंड दिसायला लागलं त्याच्यात. तू कॅमेरा कशाला बदली केला? बस तिथे मग, तू पण दिसते इकडे.
दाखव दाखव.
तिकडून बस, तिकडून बसले की दिसते.
नाही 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 नाही.
हां, मला नको दाखव, तर लोक म्हणणार गाऊन घालून आली ही बाई खाली, मेकअप करून नाही आली असं म्हणणार ना. आणि मला ते साडी घालायचं लय जीवावर येते. नेसली होती का साडी?
हम्म.
खरंच मला नाही दाखवली,
मम्मीने फोटोच नाही पाठवला.
फोटो नाही काढला रे देवा. जाऊ दे. चल तिकडे दाखवू आपण, आपला चेहरा कशाला दाखवायचा. झाडं मस्त आहेत ना, ते हल्लं की मग रेंज जाते. नेट चाले ना म्हणून बंद करणार होती, म्हटलं असं ना थोडा वेळ. हळूहळू शिरा लागते, धक्का लागला की जाते ती कट कट होते. हां बस, तुला नंतर दाखवेल.
दाखव.
बघ दुरा दिसते की नाही. हाय. अच्छा, काय नाव आहे त्याचं? त्याला बघितलं मी एक दिवस आपल्या घराला त्याला.
हा.
हां, आपण थोडा वेळच बसू, मग अंधार पडला की जाऊ वरती, मच्छर चावतील आपल्याला. है ना? काल कसे जाऊ लागले, मोठे मोठे असतात.
माझ्या घरी.
तुझ्या घरी कशाला?
नाही नाही.
नाही, माझ्या घरी.
आज आलं ना घरी.
हो, आज पप्पा आहेत घरी तुमचे? तुझे कुठे गेले?
पप्पा नाही घरी. कामावर.
हट,
कामातला.
तू बोलली ना सुट्टी आहे पप्पांना सकाळी, नाही का बोलली? नाही तर मी आता तुझ्याकडे आली असते, म्हणून नाही मी आले, दार नाही वाजवलं. नाही तू येशीलच खाली, येऊन बसतो म्हटलं, तू येणारच खाली कोणतरी, मग कशाला मला वर जायचं गरज आहे? <laughs> तू येशील, कोणतरी येणार, मग आपण कशाला जायचं? <laughs> तुम्ही दोघी सातच आले. काय झालं? कपडा असं करायला <laughs> भांडणं झाले का दोघीचे?
काय नाही.
काय झालं? नाही ना? खेळा आता, उड्या मारा मस्त. झाडं मस्त आहे ना? हां,
दाखव आई.
नाही हे नाही नाही ते फिर फिरवलं की हा रेंज जाते, तसंच राहू दे.
दाखव. दाखव.